नमस्कार. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत विद्यार्थ्यांच्या भावविश्वात रममाण होतो तोच खरा शिक्षक. अशा ज्ञानसंस्कार देणाऱ्या श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशालेतील मराठी विषयाच्या शिक्षिका श्रीमती विजया खडके मॅडम आज शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त होत आहे. या प्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्था आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभागाच्या वतीने श्रीमती विजया खडके मॅडम यांचा सेवागौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. श्रीमती विजया खडके मॅडम यांच्या सेवागौरव समारंभ प्रसंगी संस्थेचे सचिव आदरणीय प्राचार्य व्ही के कोठेकर सर यांनी श्रीमती विजया खडके मॅडम यांच्याविषयी काढलेले गौरवोद्गार.
कर्माकरता उपस्थित असणारे मंडलिक परिवारातील आणि पांडे परिवारातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, तुम्ही तुमची उपस्थिती जी आहे ती विजया मंडलिक या किती प्रेमळ आहेत, किती आपुलकीनं त्या सगळ्या गोष्टी करतात याचं ते द्योतक आहे आणि त्या दृष्टीनेच तुम्ही इथे उपस्थित आहात. मी असं म्हणेल की मंडलिक विजया मंडलिकच्या संदर्भामध्ये बोलताना असं कोणीतरी म्हणाले की ते खूप प्रेमळ आहेत. प्रेमळ आहेत खरीच गोष्ट आहे ती. याचं कारण असं की जे नवनीत असताना नवनीत मृदू सबाह्य नवनीत असं म्हणतात. मृदू सबाह्य नवनीत याचा अर्थ असा की एखादा माणूस प्रेमळ असतो म्हणजे बाह्य रूपात तो प्रेमळ असू शकत नाही, असतही नाही, ते दाखवण्याचं रूप होऊ शकेल कदाचित त्याचं, परंतु जोपर्यंत आतूनच तो प्रेमळपणा येत नाही, ती प्रेम येत नाही, ती भावना येत नाही, तोपर्यंत त्याची अभिव्यक्ती देखील योग्य पद्धतीने होत नाही. म्हणून मंडलिक बहिणी या खऱ्या अर्थानं सर्वांना समजून घेणाऱ्या, सर्वांना आपलं करणाऱ्या, सर्वांच्या मध्ये स्वतः आपल्याला जे काही देता येईल ते देणाऱ्या आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत धीरानं आणि व्यवस्थितपणे पार पाडलेल्या आहेत. काही गोष्टी घडतात आयुष्यामध्ये. आता एक काय कविता सादर झाल्या किंवा बाकीच्या गोष्टी सादर झाल्या, त्यातून आपल्या लक्षात आलेलं आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत की ज्या गोष्टी घडत असताना त्यांनी अत्यंत धीरानं आणि या सगळ्याच्या सगळ्याच्या सगळ्याच गोष्टी हा संसाराचा डोलारा त्यांनी सांभाळलेला आहे. आता सांगताना कुंडलीकर असं म्हणाले की मंडलिक वहिनीला राग येत नाही आणि आल्यानंतर मी ते पुढे बोलत नाही, परंतु असं घडत असेल असं वाटत नाही. आणि कुटुंब म्हणजे ही संपूर्ण शाळा. एक छान प्रसंग आता आगळे मॅडमने सांगितला, मला खूप भावला तो. <clears throat> तो असा आहे की मंडलिक वहिनीने एका मुलीला आपल्या स्वतःच्या मुलीसारखं दत्तक घेतलं आणि तिच्या सगळ्याच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टी तिने त्यांच्या त्या पार पाडलेल्या आहेत. हे जे मनातली जी गोष्ट आहे ना ती मला आठवली याच्याकरता की काही वर्षापूर्वी एक छान छोटंसं असं एक जे काही मंडलिक गुरुजीच्या संदर्भातलं जे काही त्यांची आठवण होती ती आठवण आपल्याला सर्वांना आहे. आठवण अशी होती की आता जसं सांगितलं गेलं विजय वहिनीच्या संदर्भामध्ये की ती मुलगी रोज अगोदर येऊन बसायची किंवा उशिरा जायची, तिला जायला बाकीच्या गोष्टी नव्हत्या, बस तिच्या गावात जात नव्हती वगैरे. तसं मंडलिक गुरुजीच्या संदर्भातली एक गोष्ट आहे जी मला आवर्जून सांगायची आहे. एखादा माणूस किती एखाद्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये किती हळवा असतो आणि किती चांगल्या गोष्टी तो करू शकतो. प्रसंग असा आहे की एक विद्यार्थी प्रार्थनेला दररोज उशिरा यायचा, प्रार्थनेला दररोज उशिरा यायचा आणि आल्यानंतर त्याचे जे वर्ग शिक्षक असतील, उपमुख्याध्यापक असतील किंवा जे कोणी असतील ते त्याची कंप्लेंट करायचे गुरुजीकडे की गुरुजी हा शाळेला आपल्या प्रार्थनेला येत नाही बरं का, हा प्रार्थना नेहमी बुडवतो. मग काय करायला पाहिजे होतं? खरं म्हणजे त्याला शिक्षा करायला पाहिजे होती, काय येत नाहीस म्हणून. पण गुरुजीने काय केलं असेल, गुरुजीने त्याला बोलावून घेतलं, त्याच्याशी बोलले की बाबा रे तो रोज का उशिरा येतो, तर त्यानं सांगितलं नाही अगोदर. परंतु जेव्हा सांगितलं ना ती इतकी मनाला भावणारी गोष्ट होती आणि इतकी हृदयाचा ठाव घेणारी बाब होती ती अशी की तो मुलगा गुरुजीला म्हणाला तो मुलगा गुरुजीला म्हणाला की गुरुजी मी एका सिनेमा थिएटरवर काम करतो, त्याच्या बाजूला एक छोटंसं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये मी काम करतो साफसफाईचं, आणि दुसरा शो सुटेपर्यंत मला घरी जाता येत नाही, दुसरा जो शो जेव्हा सुटेल तेव्हाच मी घरी जातो आणि मग माझी झोप पूर्ण होत नाही, म्हणून मला उठायला उशीर होतो. आणि हे जेव्हा त्यांनी सांगितलं हे जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा असं लक्षात आलं की शिक्षक जो असतो ना तो विद्यार्थ्यांची इतक्या लेव्हलची काळजी घेत असतो, इतक्या पद्धतीने तो काळजी घेत असतो. आणि तेच बाळकडू जे आहे, तेच संचित जे आहे ते विजू वहिनी तुम्ही सांभाळलेलं आहे. त्या मुलीला तुम्ही त्या पद्धतीनं ट्रीट केलं किंवा तुला उशीर होतो कशामुळं की तुझ्या गावात बस जात नाही म्हणून, मग इथे थांब म्हणणे की मनाची मोठेपणा किंवा मनाचं जी उदारता आहे ती ज्यांच्यामध्ये आहे त्या विजू वहिनी आहे. त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. याचं कारण असं की त्या संस्कारातून ज्या आलेल्या आहेत ते साने गुरुजीचे संस्कार आहेत. शंकरराव गुरुजी म्हणजे सेलूमध्ये असणारं एक साने गुरुजीचं बोलतं चालतंच उदाहरण होतं. आजही त्यांचे कुटुंबीय जे आहेत ना ते तितक्याच पद्धतीनं ह्या सगळ्याच गोष्टी प्रेमळपणे सर्वांच्या पर्यंत नेण्याचा प्रयत्न करत असतात. अशा अनेक बाबी आपल्याला या कुटुंबाकडून शिकायला मिळालेल्या आहेत. या कुटुंबाकडून आपण जे शिकले आहेत ना त्या खूप सोपं त्याची व्याख्या केलेली आहे एका ठिकाणी, ते असं की जे दिलं जातं आणि घेतलं जातं त्याला शिक्षण म्हणतात. आणि केवळ दिलं नव्हे तर जे प्रत्यक्ष स्वतः आकलन केलं जातं त्याला संस्कार म्हणतात. आणि हे संस्कार फक्त पाहून येतात असं नव्हे तर त्या भूमिकेत जाऊन ते संस्कार आपण घेत असतो आणि तसे संस्कार आपल्याला मिळालेले आहेत. एक छान असं उदाहरण आपल्या समोर त्याचं आलेलं आहे की कुणीतरी सांगितलं, मला वाटतं आगळे मॅडमनं सांगितलेलं आहे की आम्हाला भीती वाटत होती की मी ऑनलाईन करू शकते की नाही म्हणून, परंतु तुम्ही त्यांना जे काही दिलं ना तो त्यांच्या मनामध्ये कॉन्फिडन्स निर्माण केला. Yes I can do it, मी हे करू शकते, मग तुम्हाला काय झालं करायला. इतका सोपा मार्ग त्यांनी दाखवला. स्वतःचा मोठेपणा नाही सांगितलं की मला येतं म्हणून मी हे केलेलं आहे, तुलाही जमेल आणि तो हे केलं पाहिजे. इतका सहज झालेला जो संस्कार आहे यातून माणसं घडतात, यातून पिढ्या घडतात, यातून शिक्षक घडतो. आणि तो शिक्षक घडवायचा असेल तर असे संस्कार करणारे जे केंद्र आहेत ना या केंद्राचंच आपल्याला तिथे जाऊनच ते संस्कार घ्यावे लागतात. अशा प्रकारचे संस्कार जी शाळा देते, जी संस्था देते, अशा संस्था आणि शाळा यांनी आतापर्यंत हे संस्कार देण्याचं व्रत घेतलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपण पुढे जात आहोत. माझ्या शाळेत आज ठीक आहे, आता विजूवहिनी रिटायर झालेले आहेत, परंतु तरीही इथं कार्यरत कार्यरत असणारे सगळे शिक्षक, सगळ्या शिक्षिका हे इतकंच मुलींचं त्यांच्यावर जे प्रेम आहे ते त्यांना मिळेल एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो. परंतु ते विशफुल थिंकिंग नाहीये की ते मिळेल म्हणून नाही, त्याच्याकरता विजूवहिनी व्हावं लागत असतं प्रत्येकाला. प्रत्येकाला ते आपल्या मनात आणावं लागतं की मी यांच्यासारखं वागेल, यांच्यासारखं होईल आणि मग मला हे सगळं मिळेल, एवढी एक अपेक्षा या ठिकाणी नक्कीच आहे. आयुष्य आहे ते खूप सुखाचं आणि समाधानाचं व्हावं एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो. दत्तराव मामा, दत्तराव नाना, तुम्ही असं म्हणाला की तुमच्या निवृत्तीनंतर तुम्ही काय कराल, मला पूर्ण खात्री आहे की त्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्याच गोष्टी करत राहतील. त्यांचा जे आयुष्य आहे ते सुखाचं जाईल, समाधानाचं जाईल, आनंदानं जाईल. आणि त्यांनी जो उल्लेख केला त्यांच्या भाषणामध्ये विजयवहिनीनं ते असं की त्यांची मुलगी म्हणजे त्यांची सून म्हणजे त्यांची मुलगी आहे. इतकं छान कुटुंब त्यांना लाभलेलं आहे. हे कुटुंब असंच फुलत राहावं, असंच पुढे जात राहावं, त्या त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद आणि समृद्धी यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.